राज्य मंत्रिमंडळाचे मोठे निर्णय, महाराष्ट्रात होणार हे पाच मोठे बदल. नमस्कार मंडळी, एक मोठी बातमी राज्य सरकारने घेतली आहे. काही अत्यंत महत्त्वाचे निर्णय जे तुमच्या आणि माझ्या दैनंदिन आयुष्यावर मोठा परिणाम करणार आहे. चला तर पाहूया काय आहेत हे निर्णय. शक्तिपीठ महामार्ग मंजुरी. महाराष्ट्रातील अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या शक्तिपीठ महामार्गास राज्य मंत्रिमंडळाने अखेर मंजुरी दिली आहे. आता या तीर्थक्षेत्रामध्ये प्रवास करणे होईल अधिक सोयीचे आणि जलद. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी सवलती. शासकीय वसतिगृहामध्ये राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे. शिक्षणासाठी मोठा दिलासा झालेला आहे. कोयना धरणाच्या पायथ्याच्या वीज प्रकल्पास मान्यता मिळाली आहे. कोयना धरणाच्या पायथ्याशी वीज निर्मिती प्रकल्प सुसंधारित करण्यास प्रशासनाने मान्यता दिली आहे. ऊर्जा क्षेत्रात आणखी एक सकारात्मक मोठा बदल होण्याची दाट शक्यता आहे. नवीन वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक. महाराष्ट्रात येणाऱ्या अधिवेशनात राज्य वस्तू व सेवा कर सुधारण्यासाठी नवीन विधेयक सादर केले जाणार आहे. कर, व्याज किंवा विलंब शुल्काच्या थकबाकीवर थकबाकी वसुलीसाठी सुधारणा विधेयक येणार आहेत, ज्यामुळे करदात्यांना दिलासा मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या निर्णयाचा प्रभाव आपल्याला लवकरच जाणवणार आहे. सरकारचे हे पाऊल किती प्रभावी ठरतं हे पाहणं उत्सुकतेचे ठरेल. तुमचं मत काय? हे निर्णय योग्य वाटतात का? कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.